मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बहिणींसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. सरकारच्या सूचना असतानाही बँकांनी अनेक बहिणींचे पैसे कट केल्याचं समोर आलंय. सरकारने पैसे दिले पण बँकेने पैसे कट करून घेत असल्यानं लाड अनेक लाडक्या बहिणींनी तक्रारी केलेल्या आहेत. अनेक महिलांना पैसे कट झाल्याचे मेसेज सुद्धा आले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत अशा सूचना असतानाही अनेक बहिणींच्या खात्यातले पैसे कट झाल्याचं समोर आलंय. ज्या महिलांचे पैसे कट झाले त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मित्रांनो, खूप साऱ्या बहिणींचे पैसे कट झालेले आहेत, तर बँकेंना आदेश देऊन सुद्धा बँकेने ते पैसे कट केले आहेत. तर मित्रांनो, ते पैसे कट झाले आहेत का एकदाच जाऊन बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तेथून जाऊन तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची किंवा देशभरात घडणाऱ्या बातम्या देत असतो. मित्रांनो, भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.